रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी काही सोपे उपाय खालीलप्रमाणे आहेत. उपाय नंबर 1, श्वासोच्छवास व्यायाम. जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. काही वेळ श्वास रोखून धरा आणि नंतर सोडा. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि तणाव कमी होईल. उपाय नंबर 2, नकारात्मक विचारांना आव्हान द्या. रागाला कारणीभूत ठरणाऱ्या विचारांना ओळखा. ते विचार खरं आहेत की नाही याचा विचार करा. नकारात्मक विचारांऐवजी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. उपाय नंबर 3, स्वतःला शांत करण्यासाठी वेळ द्या. राग येत असल्यास काही वेळ स्वतःला शांत करण्यासाठी बाजूला व्हा. तुम्हाला आवडणारी गोष्ट करा, जसे की संगीत ऐकणे किंवा फिरायला जाणे. यामुळे तुमचा राग कमी होईल. उपाय नंबर 4, संवाद साधा. तुमच्या भावना आणि रागाचे कारण काय आहे हे एखाद्या विश्वासू व्यक्तीशी बोला. संवाद साधल्याने तुम्हाला बरे वाटेल आणि राग कमी होईल. उपाय नंबर 5, समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित करा. रागाला कारण असलेल्या समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्न करा. समस्येवर लक्ष केंद्रित केल्याने तुमचा राग कमी होईल आणि तुम्ही शांत होऊ शकाल. उपाय नंबर 6, शारीरिक हालचाल करा. धावणे, पोहणे किंवा इतर शारीरिक हालचाली केल्याने तुमचा राग कमी होऊ शकतो. शारीरिक हालचालींमुळे शरीरातील ताण कमी होतो आणि मन शांत होते. उपाय नंबर 7, नकारात्मक परिस्थितीतून बाहेर पडा. जर तुम्ही एखाद्या नकारात्मक परिस्थितीत असाल तर त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक परिस्थितीतून बाहेर पडल्यास तुमचा राग कमी होईल. उपाय नंबर 8, क्षमा करणे शिका. इतरांना माफ करणे शिका, त्यामुळे तुमच्या मनात राग राहणार नाही. क्षमा केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. उपाय नंबर 9, दीर्घ श्वास घ्या. राग आल्यास लगेच काही बोलण्याऐवजी किंवा प्रतिक्रिया देण्याऐवजी दीर्घ श्वास घ्या. हळूहळू श्वास आत घ्या आणि बाहेर सोडा. यामुळे तुमचे मन शांत होण्यास मदत होईल. उपाय नंबर 10, 10 पर्यंत मोजा. राग आल्यावर मनातल्या मनात 1 ते 10 पर्यंत मोजा. यामुळे तुम्हाला शांत होण्यासाठी आणि परिस्थितीचा विचार करण्यासाठी वेळ मिळेल. उपाय नंबर 11, थंड पाणी प्या. एक ग्लास थंड पाणी प्यायल्याने तुम्हाला शांत वाटू शकते. उपाय नंबर 12, चालून या. थोडा वेळ घराबाहेर किंवा बागेत चालून या. मोकळ्या हवेत फिरल्याने मन शांत होते. उपाय नंबर 13, व्यायाम करा. नियमित व्यायाम केल्याने तणाव कमी होतो आणि रागावर नियंत्रण मिळवता येते. उपाय नंबर 14, आवडीचे संगीत ऐका. शांत किंवा तुमच्या आवडीचे संगीत ऐका. यामुळे तुमचे मन विचलित होऊन रागापासून दूर जाईल. उपाय नंबर 15, मनोरंजन करा. टीव्ही, चित्रपट किंवा इतर मनोरंजक गोष्टींमध्ये स्वतःला गुंतवा. उपाय नंबर 16, विचारांची नोंद करा. तुम्हाला कशामुळे राग आला हे एका वहीत किंवा डायरीत लिहून ठेवा. यामुळे तुमच्या भावना समजून घेण्यास मदत होईल. उपाय नंबर 17, संयम ठेवा. कोणतीही प्रतिक्रिया देण्यापूर्वी थोडा वेळ थांबा.
घाईघाईने निर्णय घेऊ नका. उपाय नंबर 18, दुसऱ्या व्यक्तीच्या भूमिकेतून विचार. कधीकधी राग येण्याचे कारण गैरसमज असू शकते. समोरच्या व्यक्तीच्या दृष्टिकोनातून विचार करण्याचा प्रयत्न करा. उपाय नंबर 19, समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित. रागामुळे समस्या वाढत नाहीत. त्याऐवजी रागाचे मूळ कारण शोधा आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करा. उपाय नंबर 20, माफ करायला शिका. कधीकधी दुसऱ्यांना माफ करणे आणि पुढे जाणे महत्त्वाचे असते. द्वेष मनात ठेवल्याने तुमचाच त्रास वाढतो. उपाय नंबर 21, पुरेशी झोप घ्या. अपुरी झोप रागाचे कारण बनू शकते. शांत आणि पुरेशी झोप घेतल्याने मन ताजेतवाने राहते. उपाय नंबर 22, पौष्टिक आहार घ्या. चांगला आणि संतुलित आहार घ्या. अनियंत्रित खाण्यापिण्यामुळे शारीरिक आणि मानसिक अस्वस्थता येऊ शकते. उपाय नंबर 23, ध्यान मेडिटेशन करा. ध्यान केल्याने मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. उपाय नंबर 24, योगा करा. योगामुळे शरीर आणि मन दोन्ही शांत राहतात. उपाय नंबर 25, मित्रांशी किंवा कुटुंबाशी बोला. तुमच्या भावना जवळच्या मित्रांसोबत किंवा कुटुंबातील सदस्यासोबत शेअर करा. त्यांना तुमच्या भावना समजून घेण्यास मदत करा. उपाय नंबर 26, स्वतःला विचारा, यावर रागवणे योग्य आहे का? कधीकधी आपण लहान सहान गोष्टींवरही चिडतो. स्वतःला प्रश्न विचारा की या गोष्टीवर रागवणे खरंच महत्त्वाचे आहे का? उपाय नंबर 27, हसत रहा. विनोद किंवा कॉमेडी पाहिल्याने मन हलके होते आणि ताण कमी होतो. हसणे हे एक उत्तम औषध आहे जे रागाला दूर ठेवते. उपाय नंबर 28, स्वजागरूकता वाढवा. तुम्हाला कधी, कशामुळे आणि कोणत्या परिस्थितीत राग येतो याचा अभ्यास करा. रागाची चिन्हे ओळखा, जसे की हृदयाची धडधड वाढणे, चेहऱ्यावर लालसरपणा येणे किंवा स्नायू ताठ होणे. ही चिन्हे ओळखून तुम्ही रागावर नियंत्रण मिळवू शकता. उपाय नंबर 29, सकारात्मक प्रतिज्ञांचा वापर करा. मी शांत राहीन, मी परिस्थिती हाताळू शकेन, अशा सकारात्मक गोष्टी स्वतःला सांगा. यामुळे तुमचे मन शांत राहण्यास मदत होते. उपाय नंबर 30, वेळेचे नियोजन करा. घाई किंवा वेळेच्या दबावामुळेही राग येऊ शकतो. तुमच्या कामाचे व्यवस्थित नियोजन करा आणि प्रत्येक कामासाठी पुरेसा वेळ द्या. उपाय नंबर 31, पर्यावरणात बदल करा. जर एखादे ठिकाण किंवा परिस्थिती तुम्हाला वारंवार रागावत असेल तर शक्य असल्यास त्यात बदल करा किंवा काही काळासाठी त्यापासून दूर रहा. उपाय नंबर 32, प्रशंसा करा. इतरांची प्रशंसा करा आणि स्वतःबद्दल चांगले विचार करा. यामुळे सकारात्मकता वाढते आणि राग कमी होतो. उपाय नंबर 33, तुमचे छंद जोपासा. तुमच्या आवडीचे काम करा, जसे की चित्रकला, वाचन, बागकाम किंवा संगीतवादन.
यामुळे तुमचे मन शांत होते आणि तुम्हाला आनंद मिळतो. उपाय नंबर 34, सामाजिक संबंध जपा. मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. त्यांच्याशी मोकळेपणाने बोला. चांगले सामाजिक संबंध तणाव कमी करण्यास मदत करतात. उपाय नंबर 35, स्वतःला शिक्षा देऊ नका. राग येणे ही एक नैसर्गिक भावना आहे. यामुळे स्वतःला अपराधी वाटू देऊ नका. महत्त्वाचे हे आहे की तुम्ही रागाला कसे हाताळता. रागावर नियंत्रण मिळवणे ही एक सवय आहे आणि यासाठी वेळ लागतो. नियमित सराव आणि आत्मनियंत्रणाने तुम्ही रागावर प्रभावीपणे विजय मिळवू शकता. उपाय नंबर 36, सकारात्मक संवाद साधा. जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा समोरच्या व्यक्तीशी आरडाओरडा करण्याऐवजी शांतपणे आणि स्पष्टपणे तुमच्या भावना व्यक्त करा. मला वाईट वाटले कारण किंवा मला असे वाटते की अशा वाक्यांनी सुरुवात करा. उपाय नंबर 37, निसर्गाच्या सान्निध्यात रहा. निसर्गात वेळ घालवल्याने मन शांत होते आणि ताण कमी होतो. बागेत फिरा, झाडे लावा किंवा निसर्गरम्य ठिकाणी जा. उपाय नंबर 38, कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. यामुळे सकारात्मक विचार वाढतात आणि राग कमी होतो. उपाय नंबर 39, शिकण्याची वृत्ती ठेवा. प्रत्येक परिस्थिती आणि अनुभवातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. चुकांमधून शिकल्याने आणि त्या सुधारल्याने राग कमी होतो. उपाय नंबर 40, मदत मागण्यास लाजू नका. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही, तर मित्र, कुटुंब किंवा व्यावसायिक सल्लागाराची मदत घ्यायला संकोच करू नका. राग ही एक सामान्य भावना असली तरी तिचे योग्य व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. उपाय नंबर 41, सहानुभूती विकसित करा. इतरांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही इतरांच्या दृष्टिकोनातून विचार करता तेव्हा तुम्हाला त्यांच्या कृतींबद्दल राग येण्याची शक्यता कमी होते. उपाय नंबर 42, भूतकाळातील रागातून मुक्त व्हा. जुन्या रागांना आणि द्वेषांना मनात धरून ठेवल्यास ते तुमच्या वर्तमान व भविष्यावर नकारात्मक परिणाम करतात. भूतकाळातील कटू अनुभवांना सोडून द्या आणि पुढे जा. यासाठी क्षमा करणे स्वतःला आणि इतरांना खूप महत्त्वाचे आहे. उपाय नंबर 43, व्यावसायिक मदत. जर तुम्हाला रागावर नियंत्रण ठेवता येत नसेल तर व्यावसायिक मदत घ्या. एखादा थेरपिस्ट किंवा काउन्सिलर तुम्हाला मार्गदर्शन करू शकेल. हे काही उपाय आहेत ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवू शकता. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ भक्ती.